डब्ल्यू एच न्यूज आहे.
हा, डब्ल्यू एच न्यूज आहे. कुठून बोलता, कोण बोलता?
अच्छा, मी नागपूरवरून बोलतोय, उके बोलतोय, मधुकर उके.
मधुकरजी उके बोलताय. बोला साहेब.
हा, हे मला मुलाखत द्यायची होती. हे आंबेडकरी नेते बीजेपी मध्ये प्रचार करत आहेत ना, हा त्यांच्याबद्दल काय बोलायचं होतं.
बरं बरं. हां, कोण आंबेडकर नेते, कोणते, कोण आंबेडकर नेते बीजेपीचे प्रचार करत आहे?
हे जोगेंद्र कवाडे, रामदास आठवले, सुरेखा कुंभाले, हे कुत्र्यांची जात एकत्र झाली ना.
अच्छा, बरं बरं. मग या संदर्भात काय बोलायचं आहे का?
हा त्यां हा त्यांच्याबद्दल बोलायचं होतं ना.
बोला ना मग, आता काय बोलायचं तर सांगा, काय बोल त्यांच्याबद्दल बोलायचं.
हा आता काय यांच्या आता कुत्र्याची रोटी संपलेली आहे.
हम्म
हा त्याच्यामुळे आता कुठून तुकडा भेटते याची वाट पाहत आहेत ते.
हम्म
खऱ्या पार्टीला आता सगळं संभ्रमात टाकलेलं आहे, पण यांच्या मागे एकही लोक नाही आहे ना.
बरं बरं. अच्छा, या आता हे यांच्या मताने लोक वोटिंग करणार नाही का?
नाही नाही नाही, यांच्या मतानं का हो कुत्रा बी नाही शिवत यांना. आता झालं यांचं संपलं आयुष्य भिकार चोटीपणामध्ये.
हम्म. मग आता कोण आहे आता सध्या आंबेडकरी चळवळीतला नेता?
आता काय आपल्या प्रकाश आंबेडकर शिवाय आहेच कोण आपल्या आता?
हम्म हम्म हम्म
ते एकच उरले ना आता.
हम्म हम्म हम्म
आम्हाला माहित आहे बाबासाहेबांचं रक्त आहे, ते कधीच ना बेईमानी होणारच नाही.
हम्म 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 बरं
आहे ना. हे काय इकडचे नाही झाले आणि तिकडचे पण नाही राहिले.
बरं बरं.
आता कुत्र्याला काय जिथं वाटी मिळाली तिथं चाटायला बसणारच ना, नाही का?
हम्म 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 हम्म.
रामदास आठवल्याची कशी गत झाली माहित आहे तुम्हाला?
मंत्री बनले ना ते?
मंत्री कशाची हो, भीक मागून मंत्री बनण्यात काय स्वाभिमानानं जगण्यामध्ये महत्व आहे ना.
नाही, पण ते आता त्यांना मंत्रिपद मिळालं हेही मोठी गोष्ट आहे ना.
मंत्रीपद काय आता तर एकही जागा नाही मिळाली. आता कुत्र्यापेक्षाही बेकार अवस्था झाली त्यांची,
बरं बरं बरं.
आहे की नाही?
हम्म हम्म
जोगेंद्र कवाडीची तेच गत झाली,
हम्म हम्म हम्म.
असंच आहे.
बरं बरं. पण
आता काय यांच्या मागे राहिलं, संपलं यांचं आयुष्य आता राजकारणाचं.
म्हणजे यांचा समाजावर काही परिणाम होणार नाही.
समाजावर काहीच परिणाम होणार नाही, कवडीचाही परिणाम होणार नाही आणि यांना कोणी ओळखत नाही.
हम्म.
फक्त नावाचे राहिलेले आहेत, बाकी काही नाही, बस
चला चला ठीक आहे.
एवढंच राहिलेलं आहे त्यांचं.
ओके साहेब, तुमचा आवाज आम्ही लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेल.
ठीक आहे, ठीक आहे. जय.
हॅलो, जय भीम.
जय भीम. कोण बोलता?
मी औरंगाबादहून बोलतो, सेक्युरिटी चित्तेकर बोलतो.
औरंगाबादवरून शेक्युरिटी चित्तेकर.
चित्तेकर बोलतो.
बोला साहेब.
हां सर, आपलं जे प्रकाश आंबेडकर साहेब आहेत वंचितचे, आपला इतर समाज आहे त्यांच्या मागे जायला पाहिजे ना.
हम्म. हां. आता बरोबर आहे, इतर समाज त्यांच्या मागे जायला पाहिजे. तुम्ही कुठल्या समाजाचे आहे?
हा, मी बौद्ध आहे.
तुम्ही बौद्ध आहे.
हा, तर मला काय म्हणायचं आहे, आता हे रामदास आठवले झालं, जोगिंदर कवाडे झालं, डॉक्टर बाबासाहेबांमुळेच पुढे आलेले आहेत ना.
हम्म. बरोबर, सगळेच बाबासाहेबांमुळे पुढे आले आहेत.
हा, तर मग आता वंचित म्हणजे वंशज आहेत ना प्रकाश आंबेडकर,
बरोबर आहे ना, बरोबर आहे.
तर मग इतर समाज आपला त्याच्या मागेच जायला पाहिजे ना.
हम्म.
हो, तर त्यांच्या आता इतर अलग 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 चालले ते.
हम्म. कोण अलग अलग चालले आहे?
आता हे जोगिंदर कवाडे झालं, हे झालं, याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये चाललं ना त्याचा प्रचार.
काय सांगाल मग अशा नेत्यांना तुम्ही आता? सांगा, बोला ना.
मला तेच म्हणायचं आहे की आपलं प्रकाश आंबेडकर साहेबामागे जायला पाहिजे.
पण प्रकाश आंबेडकर साहेबांनी त्यांना बोलावायलाही पाहिजे ना.
नाही सर, हे कसं आहे आता, हे थोडंफार राहत आहे मागं पुढं, तेच आता मोठेपणा आहे त्यांचा, आणि हे हे आपल्या येणं बी बोलायला पाहिजे ना त्यांना.
हम्म. हां, नाही का?
हां, आपण लहान आहे तर मग आपण त्याच्या पुढे जायलाच पाहिजे ना.
असं आहे. आपल्याला पक्ष मोठा करायचा तर त्यांनी सुद्धा आपल्या नेत्यांना सगळ्यांना बोलावलं पाहिजे.
हा, आता ते तर तेवढंच आहे म्हणा, पण आता बरंच चालू आहे प्रकरण.
बरं बरं बरं.
हा, तेवढाच निरोप आहे माझा, बाकी काय नाही.
तुमच्या औरंगाबादमध्ये काय पोझिशन आहे?
आमचं चाललंय तसं वंचितचं आहे.
हम्म.
हा,
काय निवडून येतील का वंचितच्या यावेळेस?
यायला तर पाहिजे, कारण
पण तिकडे एम I am सुद्धा लढत आहे ना वेगळे.
एम I am आहे, एम I am बी आपल्या पुढंच याच्यामध्येच आलेला आहे ना वंचितमुळं.
हो, वंचितमुळे एम I am मागच्या वेळेस आलं, पण आता एम I am वेगळी लढते, वंचित वेगळी लढते, अशा वेळेस येतील का मग दोघंही?
हा हा <laughs> ते तर व्हायला लागलं म्हणा, पण तरी पण आपला वंचितच याचा अंदाज आहे मला.
बरं बरं, चांगली गोष्ट आहे.
हम्म.
तर मग आता हे जे भाजपासोबत नेते फिरत आहे यांच्यासाठी काय संदेश द्याल तुम्ही?
एवढा संदेश आहे माझा की प्रकाश आंबेडकर साहेबामागं जायला पाहिजे.
चला, नक्कीच तुमचा आवाज आम्ही आता ह्या लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेल साहेब. जय भीम.
जय भीम, धन्यवाद.
Hello.
Hello hello.
हाँ, ये कवाड़े सर का भाषण सुना मैंने वो अ, नागपुर में का.
अच्छा. हाँ हाँ.
तो दो हज़ार उन्नीस में वो बोल रहे थे कि भी अ, संविधान अ, खतरे में है और वो अभी अ, नितिन गडकरी को अ, सभे पे सभे में जाके वो क्या भाषण ठोक रहे वो.
हाँ. हो.
तो उनका क्या है कि उनके क्या बाप के ल- लोग है क्या एस सी समाज वाले, तो उनके साथ आएंगे वो?
हम्म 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 बोलो.
हाँ, इसलिए मैंने इसलिए मैंने आप फोन किया कि उनके साथ कैसे आएंगे वो, कहाँ पे जाएंगे और वो कुछ भी होके जो वो पैसे लेके कुछ भी करेंगे और अ, समाज उनके साथ रहेगा क्या?
नहीं, ऐसा तो नहीं होएगा ना, बराबर है आपकी बात.
समझने समझने को स्वाभिमान से जगो ना, बाबा साहब ने एक ही बताया ना, स्वाभिमान से जगो, भी, भीख मांग के मत जगो.
हम्म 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 हम्म
ये लाचारी से न, जीवन जगना हो रहा है ये तो.
हम्म बराबर है.
हम्म।
कोई काम की बात बात है क्या वो?
कहाँ से बोल रहे बोले आप?
वरुड से बात कर रहे हैं.
वरुड, वरुड अमरावती.
हाँ हाँ.
क्या नाम बोले आपका?
मारुतराव गडलिंग.
चलो चलो, मारुतराव गुडलिंग जी, आपके विचार जो रखे आपने, अच्छे विचार है.
हाँ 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 हाँ.
और आप क्या बताना चाहेंगे ऐसे लोगों को जो आंबेडकरी मूवमेंट को छोड़ के मनुवादियों के साथ में जाते हैं, उनके लिए?
वो नालायक, वो सब हरामखोर लोग है, वो हरामखोर नीच लोग है, नीच लोग.
हम्म
जो जो नीच लोग है वही जाएंगे.
हम्म
अच्छा स्वाभिमानी वो बाबा साहब का जो खरा ये आदमी है वो नहीं जा सकता कभी.
चलो, धन्यवाद हमारे चैनल के लिए आपने फोन किए है और हमारी आप हमारी खबर आपने देखे है, इसके लिए आपका भी धन्यवाद.
हाँ ठीक ठीक है जी, ठीक है जी, ठीक है.
और ये आवाज़ हम आपकी हॅलो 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 हॅलो, कुठून बोलता म्हटलं?
हाँ हाँ.
मी लाखांदूर तालुका, भंडारा जिल्हा.
हां बोला, कोण बोलता?
आता आता तुमची न्यूजच पाहत होतो मी.
बरं बरं, काय नाव आहे तुमचं?
तर मी शंकर शंकर डोंगरे, मानेगाव.
बोला बोला सर, बोला.
म- आपणाला हे माहीत आहे की बाबासाहेबांनी कोणत्या परिस्थितीतून आपल्या समाजाला वर आणलं.
बरोबर आहे.
हा, तर ती साधी गोष्ट स्वाभिमान, हे नैतिकता, जिम्मेदारी यांना समजत नाही का हो? हे प्राध्यापक, अध्यापक सगळे, हा?
हम्म, हम्म, हम्म.
आणि गुलामगिरी सारखे वागतात. आज ते गडकरीला म्हणतात, मोठ्या भाषणं देतात, ठोकतात.
हम्म, हम्म, हम्म.
यांना थोडीशी शरम नाही लागत का? हं?
नाही, आता ते तर तुम्ही बघा.
<laughs> नाही, पण बघ ना, एक समजण्यासारखं आहे, किती हाल अपेष्टा सहन केल्या.
नाही नाही, एकंदरीतच एक एकंदरीतच तुम्ही डब्ल्यू एच न्यूजला फोन लावला.
हं?
आता तुम्ही तुम्ही काय सांगू इच्छिता अशा नेत्यांना?
हा. तर तेच मी म्हणतो, यांना एवढी नैतिकता एकदम विसरून गेले माणूस की.
हम्म.
हं? आणि थोडं चंद पैशासाठी किंवा मर्यादेसाठी मजूरतात. हं?
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
यांना स्वाभिमान नावाची वस्तूच नाही ठेवलं बा.
हम्म, हम्म, हम्म.
आणि आम्ही आंबेडकरी म्हणतात, आंबेडकराचं नाव घेतात, कोण्या तोंडाने घेतात, भगवान जाणे.
तुम्हाला काय तुम्हाला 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 हम्म, हम्म. नाही तुम्हाला
आमच्यासारख्या साधारण कास्तकार मजदूर माणसाला तरी लाज वाटते.
बरं बरं, चला ठीक आहे. एकंदरीतच आता तुमचा आवाज आम्ही लोकांपर्यंत पोहोचवू आमच्या डब्ल्यू एच न्यूजच्या.
हा बोला सर.
हां बोला, कुठून बोलता तुम्ही?
परळी वैजनाथ, बीड जिल्हा.
बीड जिल्हा. काय नाव आहे तुमचं?
भगवान अवचार.
भगवान अवतारजी. बोला आता, काय म्हटलं तुम्ही आता?
मा माझी मी जे जोगेंद्र कवाडे साहेब जे प्रचार करतात हे ठीक आहे का म्हणलं? आपल्या रक्ताच्या माणसाचा प्रचार करणं सोडून दुसऱ्याचा आणि ही संविधान राखण्याची भाषा त्यांनी का कशी काय करायला अशी?
हम्म, हम्म, हम्म. आता तुम्ही तु हम्म, हम्म. तुम्हाला काय वाटतं?
हा, आम्हाला वाटतंय की बाबा जे रक्त आहे बाबासाहेबांचं त्या त्यांना साथ द्यावी.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्यांनी काही करू दा, त्यांचे उपकार आपण कधीच फेडू शकत नाही, म्हणून आम्ही म्हणतो की त्यांना साथ द्या.
हम्म, बरोबर आहे.
हा आपला वारसदार पडू येऊ ही हे नाही, पण आपलं मत आपल्या बरोबर चार लोकांचं मत सुद्धा त्यांना गेलं पाहिजे.
हम्म. हम्म, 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 हम्म.
विरुद्ध असतील त्यांना सुद्धा आपण मतदान त्यांना देण्याची एक करावं, मनात आणावं त्यांच्या.
हम्म, हम्म. हम्म.
हे आमचं मत चालतंय, दुसरं काही नाही.
अच्छा, कुठं बघितली बातमी तुम्ही?
अहो त्या त्यांनी कोट्यवधी रुपये बी त्यांना दिले आम्ही तरी आमची त्यांची बरोबरी आमच्यानं हो होऊ शकत नाही. त्यांचे एवढे उपकार आहेत आणि त्यांच्या नावावर हे जगायलेले आहेत आणि त्यांनीच असे उलटे सुलटे कामं करीत बसतात.
बरोबर बरोबर. बरोबर.
हे आठवले साहेब, कवाडे साहेब, ती बाई कोण आहे ते, हा योग हा सुजाताताई, हे योग्य नाही ना, त्यांना कळायला पाहिजे.
हम्म. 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 सुलेखाताई. हम्म. हम्म.
आमचं कमेंट ही आहे, दुसरं काही नाही साहेब.
बरोबर बरोबर. काय
ओके, जय भीम सर. ही तुम्ही जी वार्ता दिली त्याच्याबद्दल आम्हाला फार चांगलं वाटलं.
चला धन्यवाद.
हॅलो जी, कुठून बोलता साहेब?
तुम्ही कुठून बोलता?
जी, देवडगाववरून बोलतो मी.
देऊळगाव राजा?
आज नाही, देवडगाव नवेगाव बांध,
देवगाव देऊळगाव,
नवेगाव बांध,
जिल्हा
जिल्हा गोंदिया.
जिल्हा गोंदिया. बोला बोला
अजी हे आमचे जे आहेत निवडणुकीच्या प्रचाराचे जे आमचे नेते <laughs> आहेत की नाही सक्रिय झालेले आहे. मानसिकता आणि मिशनच्या विषयी मला बोलायचं होतं.
बोला ना, बोला बोला.
यांचे मिशन जे आहेत, बाबासाहेबांचे जे मिशन आहे त्याला रोलून हे भलतेच प्रचार करत आहेत.
हम्म हम्म.
आणि हे जे काही पहिले काही बोलत होते आता वेगळेच काही बोलतात.
हम्म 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 हम्म.
जो मिशन आहे बाबासाहेबांचे मिशन आहे, आमचे जे महामानव झाले आहेत त्यांचे जे काय मिशन आहे, जसे की महात्मा ज्योतिबा फुलेजी झाले आहेत, कांशीरामजी झाले आहेत, या मिशनला ते विसरून आता आपल्या स्वतःच्या भल्यासाठी काहीतरी करत आहेत.
हम्म हम्म हम्म. हम्म.
लोकांच्या म्हणजे हे काही विचारच करत नाही, मिशनचा काही विचार नाही करत,
कोण करत नाही विचार? नावं सांगा ना त्यांची.
विचार करतच नाही आहेत. म्हणजे हे सर्व वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला कसा भला करता येईल याची बाजू मांडून आपले काय कार्य करतात आहेत.
हो हो हो. कोण करत आहे असे कार्य?
याचे जे आमचे हे नेते आहेत ना, जसे हे झाले आहे, आठवलेजी झाले आहेत, कवाडे सर झाले आहेत, जे विशाखाताई कुंभारेजी झाले आहेत, सुलेखाताई सुरेखाताई कुंभारेजी झाले आहेत, हे जे जे नेते मंडळी जसे करत हे बोल बरोबर नाही आहे भविष्यासाठी असं म्हणायचं होतं.
हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म. बरोबर आहे, बरोबर आहे. काय सांगाल मग तुम्ही या नेत्यांना, काय सांगाल तुमच्या आता गोंदिया जिल्ह्यामधून काय सांगाल?
यांना यांना मला मला असं म्हणायचं होतं, सर्व एक व्यासपीठावर यायला पाहिजे, त्यांना आमच्या कार्यपद्धतीने काय काय कार्य करायला पाहिजे ते जेणेकरून लोकांच्या ओढा त्यांच्याकडे वाढला असता.
हम्म.
हे तर सर्व आपापल्या बाजूने आपली आपली फिरकी चालवत आहेत.
हम्म हम्म.
म्हणजे कसं काय आहे की याचे म्हणजे काय स्वतःसाठीच काय करतायत, म्हणजे माझ्याच कसा भला होईल
बरोबर आहे, बरोबर.
हां असं
म्हणजे आता सध्या कोण मग आंबेडकरी चळवळीतला कोण नेता असा आहे की ज्याच्यासोबत राहायला पाहिजे?
मला तर असं आहे आता तसा वास्तविक पाहता जी चळवळ आता उभी करतायत बा बाळासाहेब आंबेडकर, ती थोडीशी मला आता चांगली वाटून राहिली आहे.
बरोबर. बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागे या लोकांनी उभं राहायला पाहिजे असं तुमचं मत आहे?
नाही, निश्चितच पाहिजे ना. आता जे चळवळ म्हणजे ते कोणाला कोणामध्ये जात नाही ना.
बरोबर बरोबर.
आता काहीतरी बी टीम आहे असं टीम हे व्यक्तित्व करतात लोक, ते त्यांची बाजू आहे.
हम्म हम्म हम्म.
जे स्वतःसाठी काय न करता लोकांसाठी करून राहिले ते कोणाच्या पाठीमागे धावत नाही. ते म्हणजे त्यांचे जे आपण का का म्हणावं, हा एक त्याचा प्रश्न आहे ना, त्यांची का बाजू मांडावं आपण, आपली काही बाजू असते ना त्यांच्या.
बरं. निश्चित निश्चित. बरोबर.
त्यांच्याच पुढे आपण का नमावा?
हं.
म्हणजे आम्ही कार्य करतो, आमच्याही मन दुखते की बाई आम्ही कितीतरी स दुखाला संकटाला सामना करून आम्ही काही ना काही करण्याचा प्रयत्न करतो.
हं. बरं बरं बरं.
शेवटी शेवटी काय आहे की मग काही ना काही दुखापत आमच्यावरच येत असते ना, त्याच्या काय आहे.
काय तुम्ही काय तुम्ही आज आमच्या चॅनलची बातमी बघितली?
हो जी, मी बघतच असतो ना साहेब.
बरं बरं.
तर मला असं बोलायचं होता की आता तुमच्या चॅनलचा हा माझा नंबर आहे, मला काही असं येते तर तुम्हाला मी सूचना देईन.
हं. नक्कीच नक्कीच. ठीक आहे, आमच्या चॅनलसोबत संपर्क साधा तुम्ही.
दुःख दुखापत ते सर, दुखापत म्हणजे कशी आहे
च हं.
की आपण पाहतो ना जी आज माझी पासष्ट वर्षाची वय झाली, आम्ही का का केला, कोणत्या कोणत्या संकटाला सामोरे गेले आहोत आम्हाला माहीत आहे.
बरोबर.
पासष्ट वर्षाची वय झाली आहे माझी आता, पासष्ट रनिंग चालू आहे.
हं. हं.
बरेच उतार चढाव आम्ही पाहिले आहेत, चांगले चांगले कार्यकर्ते पाहिले आहेत.
बरोबर.
ते कोणत्या धडीला याच्या अशा वागणुकीमुळे ते त्याच्या सत्यानाश होत आहे. हे सिर्फ म्हणजे स्वतः स्वतःच्या स्वार्थासाठी करतात का असंच वाटून राहिला.
आणि मग एकंदरीतच एकंदरीतच तुमचं म्हणणं असं आहे की आंबेडकरी चळवळीतले जेवढे नेते असतील त्यांनी एका ठिकाणी येऊन आपलं राजकारण करावं,
हां जी बरोबर आहे ना सर्व दुसऱ्यासोबत.
म्हणजे दुसऱ्याच्या सोबत न जाता.
आता तुम्ही इतिहास पाहा ना जी, आमच्या आमच्या ह्या भा महाराष्ट्रामध्ये चौपन्न आमदार आणि नऊ खासदार डॉक्टर आंबेडकर कारकीर्द आणि गायकवाडच्या कारकिर्दीमध्ये निवडून गेले होते.
हं. हो, बरोबर आहे.
तो ती ती पद्धत कुठे गेली आणि आता कुठं आहे पद्धत ही?
हं, हं. आता तर आपला समाज पण वाढला, मतदान पण वाढलं त्यापेक्षा.
नऊ मतदान हा त्याच्यापेक्षा वाढले. त्यावेळेस मतदान नव्हता तरी नऊ खासदार आणि चौप चौपन्न आमदार निवडून गेले होते.
हं, हं, हं.
त्यावेळेस कसा गेले होते ना, आता का नाही जाऊ शकत?
हं, हं. बरं, मग अशा नेत्यांना आता तुम्ही काय सल्ला द्याल सांगा, तुम्ही काय सल्ला द्याल?
सल्ला का द्या? आता सल्ला आमची हे सल्ला थोडी मानणार आहे साहेब.
नाही, पण एकंदरीत तुम्ही एक आंबेडकरी कार्यकर्ता म्हणून तर सांगू शकता ना की रिपब्लिकन चळवळीतल्या नेत्यांनी काय करायला पाहिजे?
अजी ते तर आपले ना आपले काही ना काही प्रश्न उपस्थित करतील, काही ना काही मुद्दे उपस्थित करतील ना, त्यांच्याजवळ ते मुद्देच असतात ना,
हं. हं. नाही, पण तुम्ही काय सांगू शकता हे सांगा, तुम्ही काय सांगू शकता त्यांना?
बरोबर आहे ना? माझ्या माझ्या म्हणणं आहे यांनी एक व्यासपीठावर यावा आणि एकत्रित एकत्र येऊन निवडणुका लढावा आहे.
बरं बरं बरं.
कुणाला का पाहिजे, कुणाला कोणत्याच.
ठीक आहे ठीक आहे, बिलकुल. चला, धन्यवाद तुमचा, तुमचे विचार आमच्यापर्यंत पोहोचले.
हां
सगळे आंबेडकरी मुवमेंटने एकत्र यावं असं काय गोंदियावरून काय नाव म्हटलं आपलं?
हो जी जी माझ्या नाव आहे एकनाथ कांबळे.
एकनाथ कांबळे.
हां
तर ठीक आहे कांबळेजी, तुमचा निश्चितच हा आवाज आम्ही पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि तुम्ही आमच्या डब्ल्यू एस न्यूजला फोन करून तुमचे आभार.
जी हो जी हो सर, ओके.
चला, धन्यवाद. जय भीम.
जय जय भीम सर, जय भीम सर.
W channel.
हां, बोलतोय. आपण कोण?
सर, मी मुंबईवरून बोलतो आहे.
मुंबईवरून बोला ना सर.
तर आपण
कोण बोलता कोण बोलता मुंबईवरून?
मी खरं म्हणजे पीपल रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा एक कार्यकर्ता आहे.
बरं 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 बोला सर, बोला.
तर मला एक सांगायचं आहे की नितीन गडकरी फॉर्म भरण्याकरता कवाडे सर जे गेले
अच्छा, हां हां हां
आणि त्यांनी तिथे सिंहगर्जना केली, पाच लाख मताधिकाने नितीन गडकरींना निवडून द्यावं अशी त्यांनी विनंती केली.
हां. हो, सिंहगर्जना नाही म्हणता येणार त्याला.
त्यांच्या भाषेत किंवा म्हणजे आम्ही असं म्हणतो की त्यांना असं वाटतं की मी मोठं काहीतरी केलं, पण समाजाच्या दृष्टीने फार त्यांनी ढोंगबाजी केलेली आणि समाजावर बेमानी केलेली आहे.
हां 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 हां
त्या बाबासाहेबांच्या नामांतरासाठी त्यांनी चळवळ उभी केली.
हां हां
सर्वतोपरी आम्ही सुद्धा त्या चळवळीत होतो, मुवमेंटमध्ये होतो, आम्ही सुद्धा लाठीचार्ज खाल्ला, आम्ही सुद्धा आम्ही सुद्धा तुरुंगवास भोगले आणि त्यांना सपोर्ट केला.
बरोबर आहे. हं, हं. हं.
काही आमच्या लोकांच्या तरुणांच्या नोकऱ्या गेल्या, काही लोकांचे प्राण गत झाले, काही लोक सैरावैरा झाले.
हां हां. बरोबर आहे. हं.
कारण यांनी त्या समाजाच्या तरुणांकडे किंवा समाजाकडे कुंकून पाहिलं नाही, एवढा स्वार्थ यांच्या मनामध्ये फोपावला आणि ते आज कुत्र्यासमान एखाद्या कोणाच्या तरी शिळ्या तुकड्याच्या पाठी धावतायत, याचं मोठं आम्हाला दुःख वाटतं.
हं. हं.
हे सरळ सरळपणे सांगतो, याचं फार मोठं दुःख होतं.
बरोबर आहे. हं. हं.
आज जर तुम्ही बाबासाहेबांच्या नावाने स्वतःला मोठे समजून घेत असाल आणि समाज तुम्हाला मोठा करत असेल तर मग बाबासाहेबांचा वंशज प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर हे जे आज म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे मिशन चालवतात त्यामध्ये स्वतःहून त्यामध्ये सहभागी होऊन त्यांनी तिथं जर हा प्रकार केला असता तर त्यांना मला वाट हां आणि समाजाने त्यांना कुठेतरी भीक लागली होती तर एक एक पैशाची सुद्धा मदत करून त्यांना त्यांच्या पदरात झोळीमध्ये हजारो रुपये एक पद्धतीचा निधी दिला असता आणि त्यांची रोजीरोटी चालवली असती.
हं. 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 चाललं असतं, स्वागत केलं असतं समाजाने. हं.
एवढा समाज आपला एवढा समाज आपला बाबासाहेबांच्या नावासाठी आणि कर्तव्यासाठी आणि आपल्यावर होणाऱ्या अन्यायाविरोधात लढणारा लढवय्या असा शूरवीर आहे.
बरोबर बरोबर. म्हणजे तुम्हाला एकंदरीतच म्हणत म्हणायचं आहे की जे कवाडे सरांनी यावर्षी जो निर्णय घेतला तो चुकीचा आहे.
चुकीचं आहे आणि तो त्यांच्या प्रतिष्ठेला शोभत नाही.
हं.
ह्याचाच अर्थ ह्यांना कुठेतरी कमी पडलं म्हणून हे त्या शिळ्या तुकड्यासाठी धावत गेले आणि आणि समाजाला वाळीत टाकून ते एकदम म्हणजे स्वतःला कुठेतरी खोक्याच्या पाठी किंवा कुठेतरी पेट्यांच्या पाठी धावलेले असं सरळ उदाहरण दिसतंय.
हं. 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 हं.
दुसरी गोष्ट, आता त्या ज्या कुंभारे मॅडम आहेत त्या सुद्धा आवर्जून मोठ्या आवाजाने पॅन्थरच्या चळवळीत किंवा दलितांच्या चळवळीमध्ये सिंहगर्जना करत होत्या बाबासाहेबांच्या नामांतरासाठी किंवा महिलांच्या अत्याचारापोटी किंवा गोरगरिबांच्या.
हं. हं, हं. हं. हो, नाही नाही, त्यांनी नामांतराची लढाई लढलेच ते नाकारता येत नाही.
आता ही सर्व मंडळी जी पळापळ इकडे तिकडे करतात त्यांना काही भीक लागली काय असं आम्हाला म्हणायचं.
हं. हं.
आणि जर तुम्हाला भीक लागली तर रस्त्यावर बसा ना, समाज तुम्हाला देईल एक एक दोन दोन पैसे, पण तुम्ही समाजाला आणि बाबासाहेबांच्या नावाला कलंक का लावता?
हं. हं. बरं, बरं.
आणि मला वाटतं की ज्या ठिकाणी जे आता मुवमेंट करतात त्या ठिकाणी मला वाटतं आमचा समाज जागृत असेल आणि आहे.
हं.
नितीन गडकरी साहेब ज्यावेळेस आपल्या चैत्यभूमीवर गेले त्यावेळेस काही लोकांनी आमचा विरोध केला. अगदी बरोबर आहे की बाबासाहेबांचं संविधान जे तुम्ही बदली करून त्या ठिकाणी जे अराजकता आर एस एसची आणि तुमच्या मनुवाद्यांची आणण्याचं काम करताय या संदर्भात हा चैत्यभूमीला चैत्यभूमीला गेले
हं. नाही. चैत्यभूमी चैत्य चैत्यभूमी आणि दीक्षाभूमीवर कोणी पण जाऊ शकतं असं काही नाही आहे.
हा नाही जाऊ शकतात, पण ही सहानुभूती निवडणुकीपुरती का?
हं. हं.
त्या अगोदर काय यांना ज्यांचे काय डोळे फुटलेले होते त्यांना काही कळत नाही तिथे जाणं आणि लोकांचा आपल्या पाठीशी आपल्या पाठीशी आशीर्वाद उभा करून घेणं हे त्यावेळेस नाही काय कळत.
हं. नक्कीच. नाही एकं हां. नाही एकंदरीतच एकंदरीत आता आता कवाडे सर झालं, सुलेखा झाल्या, रामदास आठवले झाले.
आता निवडणुकीत
आता हे जे बी जे पीचा जो प्रचार करत आहे अशा लोकांना आता तुम्ही काय सांगणार सर?
त्यांना आम्हाला सांगायचं तुम्ही तुमच्या घरी जा आणि तुम्ही गप्प बसा आणि ह्या समाजाला कुठेतरी दारिद्र्य रेषेखाली परत ढकलण्याचं काम करू नका. आणि जर भीक मागायची असेल तुमच्या दरवाजावर जाऊन भीक मागा, पण समाजापुढे मोठा बाबासाहेबांच्या नावाखाली तुम्ही मोठे समाजाचे प्रवक्ते म्हणून टेंबा मिरवू नका, त्याला आमचा चक्क विरोध आहे.
हं. नक्की. काय नाव म्हटलं तुमचं?
आणि आम्ही माझं नाव आहे हसोळकर.
हां,
हसोळकर.
अशोलकर. नक्कीच अशोलकर साहेब, तुमचा आवाज जो आहे आणि आम्ही हा जनतेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेल.
हां नाही नाही आणि आव आवाज पोचवत नव्हे तर साहेब ह्या लोकांच्या ढुंगणात लाथा पण घालण्याच्या समाजाला आव्हान करा आणि समाजाने यांच्या शब्दावर आणि यांच्या पाठीशी धावू नये.
चला चला, तुम्हीच सांगा, तुम्हीच सांगा समाजाला आव्हान तुम्हीच करा आमच्या या ऑडिओच्या माध्यमातून.
मी तेच मी सांगितलं की यांना उभेच करू नका आणि यांच्या शब्दाला किंमत देऊ नका.
हां हां
आणि बाबासाहेबांचे जे वंशवध आहेत आणि ते जे वंचित बहुजन आघाडीला घेऊन चाललेले आहेत त्यांच्याबरोबर सरळ रस्त्याने या आणि तुम्ही तिथं तुमचं मोठेपण करा, त्यासाठी समाज तुम्हाला पोचण्यासाठी सांभाळण्याची सज्ज राहील.
हां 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 हां. चला चला, नक्कीच तुमचा आवाज आम्ही आपल्या आंबेडकरी जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद फोन केल्याबद्दल.
जय भीम, जय भीम, जय भीम.
जय भीम.